नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा भाग आहे. म्हणजे बघा ना, इतरांचे शब्द, त्यांचं वागणं याचा आपल्या मनावर खूप खोल परिणाम होतो. मग या सगळ्यापासून स्वतःला वाचवायचं कसं? बाहेर काहीही सुरू असलं तरी आतून शांत कसं राहायचं? चला, आज याच कलेबद्दल, याच आंतरिक शांतीबद्दल जरा बोलूया.
हो ना, आपल्या सगळ्यांसोबतच हे कधी ना कधी घडलेलं आहे. कोणीतरी सहज काहीतरी बोलून जातं, एखादी छोटीशी टीका, आणि बस, आपला अख्खा दिवस खराब. तो एक शब्द किंवा ते एक वाक्य दिवसभर डोक्यात फिरत राहतं, आपला सगळा मूडच घालून टाकतं. खूपच त्रासदायक असतं हे, नाही का?
पण इथेच तर सगळा खेळ आहे. आपल्याला वाटतं की ते आपल्याबद्दल बोलतायत, पण खरं तर बहुतेक वेळा लोक जे काही बोलतात त्याचा आपल्याशी खूप कमी संबंध असतो आणि त्यांच्या स्वतःच्या आयुष्याशी, त्यांच्या भावनांशी, त्यांच्या परिस्थितीशी खूप जास्त संबंध असतो. म्हणजे ते जे बोलतात ते त्यांच्या आतल्या जगाचं प्रतिबिंब असतं. हा दृष्टिकोन समजून घेतला ना की खूप काही बदलतं.
ठीक आहे, पण मग प्रश्न असा येतो की हे शब्द इतके का लागतात, इतके का टोचतात आपल्याला? या शब्दांमध्ये एवढी ताकद येते तरी कुठून की ते आपला पूर्ण दिवस खराब करू शकतात? चला जरा याचं मूळ शोधूया.
याचं उत्तर आहे इमोशनल ट्रिगर्समध्ये. आता हे ट्रिगर्स म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या प्रत्येकाच्या मनात काही नाजूक जागा असतात, काही संवेदनशील बटणं असतात. या बटणांचा संबंध आपल्या आतल्या असुरक्षिततेशी असतो आणि जेव्हा कोणीतरी असं काही बोलतं किंवा वागतं जे बरोबर त्याच बटनावर दाब देतं, तेव्हा आपली प्रतिक्रिया एकदम तीव्र आणि मोठी असते.
म्हणजे बघा, गंमत अशी आहे की शब्दांना स्वतःची काही ताकद नसते. आपण त्या शब्दांना जो अर्थ लावतो तो आपल्याला दुखावतो. उदाहरणार्थ, समजा कोणी आळशी म्हटलं. जर आपल्या मनात कुठेतरी खोलवर मी खरंच आळशी आहे का किंवा मी पुरेसे कष्ट करत नाही का ही भीती असेल, तरच तो शब्द आपल्याला लागेल. तो शब्द फक्त आपल्या आतल्या भीतीला किंवा असुरक्षिततेला बाहेर काढतो.
आणि म्हणूनच म्हणतात की लोक फक्त तीच बटणं दाबू शकतात जी तुम्ही त्यांच्या हातात देता. किती खरं आहे, नाही का? याचाच अर्थ एकदा का आपण आपली ही संवेदनशील बटणं, हे आपले ट्रिगर्स ओळखले की आपण आपल्या प्रतिक्रियांवर नियंत्रण मिळवू शकतो. इतरांना ही बटणं दाबण्याची संधी देण्याऐवजी ती आपल्या हातात घेऊन निष्क्रिय करणं शक्य आहे.
तर एकदा का आपल्याला आपले ट्रिगर्स कळले की आपण पुढच्या टप्प्याकडे जाऊ शकतो. म्हणजे आता बाहेरच्या जगाकडे बघायला शिकायचं. आणि इथे खूप इंटरेस्टिंग सिद्धांत आहे जो लोकांच्या वागण्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकेल.
याला म्हणतात आरशाचा सिद्धांत आणि हा विचार खरंच खूप महत्त्वाचा आहे. या सिद्धांतानुसार लोकांचं आपल्याबद्दलचं वागणं किंवा त्यांच्या प्रतिक्रिया या आपल्याबद्दल कमी आणि त्यांचा स्वतःच्या वेदना, भीती किंवा त्रासाबद्दल जास्त सांगतात. सोपं उदाहरण घेऊया. ट्रॅफिकमध्ये मागून कोणी जोरात हॉर्न वाजवला तर आपल्याला लगेच राग येतो. पण जरा थांबा, विचार करा. कदाचित ती व्यक्ती कोणत्या तरी टेन्शनमध्ये असेल किंवा त्यांना कुठेतरी पोचायची घाई असेल. त्यांचं ते वागणं त्यांच्या मनस्थितीचा आरसा आहे, आपल्या ड्रायव्हिंगवरचं सर्टिफिकेट नाही.
हे वाक्य बघा, किती अचूकपणे या सिद्धांत मांडतं. लोकांच्या तुमच्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुमच्यापेक्षा त्यांच्याबद्दलच जास्त सांगतात. जेव्हा हे आपल्याला खरंच पटतं ना, तेव्हा आपल्याला राग येण्याऐवजी समोरच्याबद्दल सहानुभूती वाटू लागते. मग आपण त्या घटनेचे बळी न राहता एक निरीक्षक बनतो आणि मग ते भावनिक ओझं आपल्या डोक्यावरून उतरतं.
आणि याचा परिणाम काय होतो, तर जिथे आधी अपमान वाटायचा तिथे आता सहानुभूती आणि समजूतदारपणा येतो. आपण इतरांचं इमोशनल बॅगेज उगीच स्वतःच्या डोक्यावर घेणं बंद करतो. प्रत्येक संवाद हा आपल्यावरचा हल्ला नाही तर काहीतरी शिकण्याची संधी आहे असं वाटायला लागतं.
बरं, हे सगळं समजून घेणं तर झालं, पण नकारात्मकतेचा सामना करण्यासाठी लागणारी आतली ताकद ती कशी वाढवायची? चला, आता आपली स्वतःची एक मजबूत आंतरिक ढाल कशी तयार करायची यावर लक्ष देऊया.
आत्मविश्वास काही एका रात्री तयार होत नाही, तो रोज थोडा थोडा कमवावा लागतो. यासाठी तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी, रोजच्या रोज आपल्या चांगल्या गोष्टी, आपलं सामर्थ्य स्वतःला आठवून द्या. दुसरी पायरी, आपली किंमत इतरांच्या प्रमाणपत्रावर अवलंबून ठेवू नका. आपलं मूल्य आपण स्वतः ठरवायचं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी, इतरांनी आपल्याला चांगलं म्हणावं ही अपेक्षा सोडून द्या. हे रोज थोडं थोडं करायचं आहे, जसं आपण एखादं घर विटेवर वीट रचून बांधतो तसंच. हे अगदी एखाद्या झाडासारखं आहे. ज्या झाडाची मुळं खोलवर आणि मजबूत असतात ते झाड मोठ्यात मोठ्या वादळातही टिकून राहतं. आपला आत्मविश्वास आपल्यासाठी त्या मुळांचं काम करतो. तो आपल्याला बाहेरच्या टीकेच्या वादळातही घट्ट उभं राहण्याची ताकद देतो.
आणि जेव्हा ही आतली ढाल मजबूत होते ना, तेव्हा आपल्याला एक खूप मौल्यवान गोष्ट मिळते, निवड करण्याची संधी. प्रत्येक घटनेनंतर एक छोटासा क्षण असतो जिथे आपण ठरवू शकतो की आपल्याला भावनेच्या आहारी जाऊन रिॲक्ट करायचंय की विचारपूर्वक रिस्पॉन्ड करायचंय.
या दोन्हींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. बघा, रिॲक्शन म्हणजे प्रतिक्रिया ही तात्काळ असते, पूर्णपणे भावनिक, आणि नंतर बहुतेक वेळा आपल्याला त्याचा पश्चातापच होतो. याउलट रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद हा थोडा थांबून, विचार करून, शहाणपणाने दिलेला असतो. तो आपल्या नियंत्रणात असतो आणि त्या छोट्याशा थांब्यामध्येच आपली खरी ताकद आहे.
म्हणून तर म्हणतात की जी घटना घडते आणि त्यावर आपण जे उत्तर देतो त्या दोन्हींच्या मधल्या जागेतच आपली खरी शक्ती आहे. पुढच्या वेळी असं काही झालं तर काहीही बोलण्याआधी फक्त एक दीर्घ श्वास घ्या. फक्त काही सेकंद थांबा. ती भावनेची लाट ओसरू द्या. बघा, तो एक छोटासा क्षण आपल्याला किती मोठ्या पश्चातापापासून वाचवू शकतो.
बरं, मग या सगळ्या गोष्टी रोजच्या आयुष्यात आणल्यावर मिळतं काय? या सगळ्या सरावाचं, या मेहनतीचं अंतिम ध्येय काय? एकच उत्तर आहे, स्वातंत्र्य, भावनिक स्वातंत्र्य.
आणि हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काही गोष्टी रोजच्या जगण्याचा भाग बनवता येतील. पहिलं, अहंकार आणि अभिमानापेक्षा आपल्या मनाच्या शांतीला जास्त महत्त्व द्या. दुसरं, जुन्या गोष्टी मनात धरून त्याचं ओझं वाहत बसू नका, ते सोडून द्या. तिसरं,
हे नेहमी लक्षात ठेवा की आपण इतरांना बदलू शकत नाही, फक्त स्वतःच्या प्रतिसादाला नियंत्रित करू शकतो. आपल्या भावनांबद्दल जागरूक राहा आणि नकारात्मक लोकांपासून थोडं दूरच राहा. या गोष्टी सवयीच्या झाल्या ना की आंतरिक शांती मिळवण्याची गरजच पडणार नाही, ती तुमची सवयच बनून जाईल.
आपल्याला अनेकदा असं वाटतं की गोष्टी सोडून देणं किंवा एखाद्याला माफ करणं म्हणजे आपण कमीपणा घेतोय, आपण दुर्बल आहोत. पण नाही. खरं तर सोडून देणं ही स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी उचललेली सगळ्यात मोठी आणि धाडसी कृती आहे. हे स्वतःला त्या अनावश्यक ओझ्यातून मुक्त करणं आहे. आणि शेवटी एक सगळ्यात महत्त्वाचं सत्य लक्षात ठेवूया. आपली किंमत, आपलं मूल्य हे इतर लोक आपल्याशी कसं वागतात यावर ठरत नाही, तर आपण स्वतःशी कसं वागतो यावर ठरतं. जेव्हा आपण स्वतःचा आदर करायला लागतो, स्वतःची काळजी घ्यायला लागतो, तेव्हा बाहेरच्या जगातील कोणत्याही शब्दाची किंवा वागण्याची ताकद आपल्याला त्रास देऊ शकत नाही.